Hello everyone, welcome to OOAcademy. आपणा सर्वांना माहिती आहे की HEALTH DEPARTMENT म्हणजेच आरोग्य विभाग यामध्ये बऱ्याचशा वेकन्सीज आलेल्या आहेत. त्यामध्ये विविध प्रकारच्या पोस्ट अवेलेबल आहेत. त्यातलीच एक आहे लॅबोरेटरी असिस्टंट. तर याच्यासाठी जी डिटेल सिलेबसची लिस्ट आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, डिटेल सिलेबस लिस्ट पाहण्याच्या आधी अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी ऑनलाईन बॅच, ऑफलाईन बॅच आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच अवेलेबल आहेत. ऑनलाईन मेंटॉरशिप बॅचमध्ये दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे तुम्हाला एक मेंटर प्रोव्हाइड केला जाणार आहे. तसेच तुमची अशा पद्धतीने स्टडी स्ट्रॅटेजी डिझाईन केलेली आहे की तुमचं सिलेक्शन व्हायला नक्कीच मदत होईल. तसेच मेंटॉरशिपच्या विद्यार्थ्यांना सेपरेट ॲप देखील प्रोव्हाइड केला जाणार आहे. तसेच रेग्युलर बॅचमध्ये तुम्हाला जी ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या अवेलेबल होतात ते या बॅचमध्ये देखील अवेलेबल होतील. तसेच सॅनिटरी इन्स्पेक्टर याच्यासाठी देखील ऑफलाईन बॅच अवेलेबल आहे. तर आता ऑनलाईन बॅच आणि ऑफलाईन बॅचमध्ये काय डिफरन्स आहे? तर ऑफलाईन बॅचमध्ये तुम्हाला 1-to-1 guidance provide केला जाणार आहे. तुमची अशा पद्धतीने स्मार्टली स्टडी स्ट्रॅटेजी डिझाईन केली जाईल की तुमचं सिलेक्शन नक्की होईल. कारण बरेच लोक बऱ्याच वर्षांपासून प्रिपरेशन करत आहेत, पण काही मार्कांनी त्यांचं सिलेक्शन होत नाहीये. तर अशा लोकांसाठी त्यांना अभ्यासाबद्दल गायडन्सपेक्षा करेक्ट वे यांनी कसा अप्रोच केला पाहिजे एक्झामला याबद्दल गायडन्सची जास्त रिक्वायरमेंट आहे. तर तुमच्या रिक्वायरमेंटच्या अकॉर्डिंगली तुम्हाला स्ट्रॅटेजी डिझाईन करून दिली जाणार आहे. तुम्हाला जर या बॅचेसबद्दल आणखी इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर लॅबोरेटरी असिस्टंट या पोस्टसाठी जी डिटेल सिलेबसची लिस्ट आहे ती आता आपण पाहूयात. तर या डिटेल सिलेबसमध्ये पहिला टॉपिक आहे इंग्लिश. तर इंग्लिशमध्ये काय असणार आहे? तर इंग्लिशमध्ये इंग्लिश ग्रामर आहे, वोकॅबलरी आहे, फिल इन the blanks टाईपचे क्वेश्चन्स देखील याच्यामध्ये येतात. सो तुम्हाला ग्रामर कम्प्लीट रीड करावं लागेल, वोकॅबलरी रीड करावी लागेल आणि फिल इन the blank टाईपच्या क्वेश्चन्सची प्रॅक्टिस करायला लागणार आहे. मराठीमध्ये काय आहे? तर मराठीमध्ये व्याकरण आहे, भाषा सौंदर्य म्हणजे तुमचे म्हणी, समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे सगळे इन्क्लूड आहे. तसेच जनरल नॉलेजमध्ये करंट अफेअर असणार आहे, हिस्ट्री असणार आहे, पॉलिटी असणार आहे, जॉग्राफी आहे. तर हे सगळे सब्जेक्ट याच्यामध्ये इन्क्लुडेड आहेत. लॉजिकल ॲप्टिट्यूडमध्ये ॲप्टिट्यूड टेस्ट असेल, बेसिक अरिथमॅटिक नॉलेज असेल, तुमचं रिझनिंग असेल, तर हे सगळे जे टॉपिक येत आहेत ते लॉजिकल ॲबिलिटीच्या अंडर येतात. ठीक आहे. आणि सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज जे लॅबोरेटरी असिस्टंटला पर्टिक्युलर टेक्निकल सब्जेक्ट आहेत ते सगळे सब्जेक्ट याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये जी सिलेबस लिस्ट होती ती ओव्हरऑल सिलेबस लिस्ट आपण पाहिली. जर तुम्हाला ही सिलेबस लिस्ट समजली असेल तर त्याच्यामधले डिटेल सब टॉपिकच्या लिस्टवरती देखील आपण व्हिडिओ बघणार आहोत. जर तुमच्या फ्रेंड्सना याबद्दल माहिती नसेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा.
तसेच अकॅडमीमध्ये वनरक्षकची बॅच देखील सुरू झालेली आहे आणि ऑनलाईन सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच देखील अवेलेबल आहे. जसं मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं की बॅचेस ह्या ऑनलाईन, ऑफलाईन आणि मेंटॉरशिप स्वरूपात अवेलेबल आहेत. तुम्हाला याबद्दल आणखी इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा आणि जर तुमच्या कोणाला मित्रांना किंवा मैत्रिणी परीक्षा देत असतील तर त्यांच्यापर्यंत ही माहिती जरूर पोहोचवा. Thank you.